प्रणाम. आज आपण मुंबईतल्या वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघांच्या संदर्भात आपल्या प्राथमिक निरीक्षण विश्लेषण नोंदवतोय. निरीक्षणच नोंदवतोय, विश्लेषणासाठी वेळ लागेल. मला एकदा जावं लागेल तिकडे, फिरावं लागेल, फिरेन, त्याला काय नाही. आता 11 ते संध्याकाळी साधारण 6 पर्यंत मी व्हिडिओ करतो. आता दिवसाला मी मराठीमध्ये 15-20 करतोय, हिंदीमध्ये ऑफिशियली मुद्दा भारतकामध्ये तर 2 किंवा 4 असतातच, आणि शिवाय इतरांचे करतोय. असं साधारण आलोय 25-30 पर्यंत आलोय. आज मला वाटतं 50 गाठेन मी एका दिवसात व्हिडिओ. 50-75 केले, हा माझा रेकॉर्ड आहे. But it is बाबा, अनिल देसाईनं एक उद्धव ठाकरे यांच्या बाजूला फोटोमध्ये त्यांचा तो थापा असायचा बघा पूर्वी, बाळासाहेब आणि उद्धव ठाकरेच्या फोटोमध्ये थापा बाजूला दिसायचा नेहमी कायम. थापानंतर उद्धव बरोबर बाजूला संजय राऊत दिसायचा. थापाशी तुलना नाही मी करते, पण थापानंतर उद्धव बरोबर दिसणारा माणूस म्हणजे संजय राऊत. बाकी आदित्य तर काय कांगारूचं पिल्लू आहे ना ते, त्याला पेंग्विन उगाच म्हणतात, मी त्याला कांगारूचं पिल्लू म्हणतो. तो पोटात बसलेला असतो उद्धवजींबरोबर, जिकडे तिकडे आपला हात धुवून फिरत असतो. तर अनिल देसाई हे पण असं मागे बुजगावण्यासारखे दिसत आले ते. त्यांच्याबद्दल एकच गोष्ट आहे, ती म्हणजे चारित्र्य चांगलं आहे त्यांचं. चरित्र नाहीच आहे त्यांना. चरित्र म्हणजे काय, काहीतरी तुम्ही चार गोष्टी त्यांच्याबद्दल सांगाव्या असा माणूस ना. पण काही असे काय म्हणतात त्याला, IAS IPS officer वगैरे जसे असावे तशा तऱ्हेचा एक सचिव वृत्तीचा तो कष्टाळू माणूस आहे आणि तो नेता नाहीच. नाही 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 हो, नेत्याच्या क्वालिटी ज्या असतात ना त्या अनिल देसाईंमध्ये शून्य आहेत. सुभाष देसाईंमध्ये आहेत, सुभाष देसाईंमध्ये आहेत, पण अनिल देसाईंमध्ये नेतृत्वाच्या क्वालिटी झिरो, बिग झिरो. पण तरी काय आहे ना की आहेत कुठे उबाठेकडे पण तगडे उमेदवार, जे आहेत त्यांना द्या. त्यात अनिल देसाईंना हे बळजबरी अनिल देसाई नाही म्हणालेच असतील, तो त्यांचा स्वभाव नाही या पद्धतीने जाणं. बरं, त्यांना राज्यसभा सोयीची आहे ना अनिल देसाईंना. हे झंझटमध्ये पडणं, लोकांमध्ये फिरणं हे त्यांचा स्वभाव नाहीये. उद्या ते निवडून आले असते असंच म्हणतो, येणार नाही हे माहिती आहे म्हणून, तरी देखील ते भेटले नसते लोकांना. तर लोकांचा माणूस नाही तो, लोकप्रतिनिधी नाही एका शब्दात सांगायचं. त्यामुळे राहुल शेवाळे भारीच आहे. राहुल शेवाळे अस्सल शिवसैनिक आहे, अस्सल कार्यकर्ता आहे आणि एकनाथजींचा खास माणूस आहे आणि स्वतः चळवळ आहे, वळवळ आहे.
आणि आता मध्यंतरी जी गडबड झाली त्याची, ते जर एक प्रकरण सोडलं तर तसं त्याची लोकप्रियता मतदारसंघात पण चांगली आहे. त्यामुळे राहुल शेवाळे त्यांच्यावर मात करील याच्यात मला शंका नाही. ही लढाई जी आहे दक्षिण मध्य मुंबईतली, ही मला तरी असं वाटतं की एक बुजगावणं आणि एक खरा शिवसैनिक, जिवंत ज्वलंत असा, अशा तऱ्हेची आहे. त्यामुळे राहुल शेवाळेंना आताच आपण अभिनंदन करून टाकलं तरी हरकत नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.